नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? हं? आजचे बाजारभाव आपण बघणार आहोत. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा अशी सर्व माहिती जाणून घेण्यासाठी. आणि मार्केटचे अपडेट असेल, बॉयलरचे अपडेट असेल किंवा आता नवीनच प्रोजेक्ट आपण हाती घेतो स्पिरुलिना आणि याचे बेनिफिट या संदर्भातही आपण अपडेट देत असतो. तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. धन्यवाद.
एकावन्न, शहात्तर, एक्क्याऐंशी, बावीसशे
एकावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, बावीसशे, बावीसशे एक,
दस, वीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस,
छत्तीस, एक्केचाळीस,
बावीस पंचेचाळीस,
करा पीछे.
तीन,
पच्चीस,
बावीस पंचवीस,
पंद्रह बीस मिनट के येणार है भैया. छब्बीस
बावीस सव्वीस,
पस्तीस, चाळीस,
पस्तीस,
एक्केचाळीस, एक्कावन्न,
पन्नास, साठ,
बावीसशे साठ, हं?
करा तुझी.
बावीसशे साठ रुपये, तीन, किती?
दस, पंधरा, वीस, पंचवीस, सत्तावीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पचास,
बावीस दहा, तेरा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, पचास, एक्कावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, बावीसशे साठ रुपये, तीन, किती?
साठ, एक, अकरा,
एकवीस एक, दहा, अकरा, वीस, एकवीस, तीस, एकतीस, चाळीस, पचास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, साठ, एकसष्ट, सत्तर,
एकतीस, एकावन्न, त्रेपन्न, सत्तर. सकाळी काय भाव गेला?
एकवीसशे सत्तर रुपये, तीन, किती? एकवीसशे रुपये,
पन्नास,
एकवीस पन्नास, एक्कावन्न, साठ, एकसष्ट, सत्तर, एकवीस सत्तर, एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, नव्याण्णव, बावीसशे रुपये, बावीसशे एक, बावीस दोन, बावीस अकरा, बारा, पंधरा.
साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्याण्णव, एक, अकरा, पंधरा.
ठीक आहे.
हं?
पंधरा.
बावीसशे पंधरा रुपये तीन रुपये एक्कावन्न पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्याण्णव एकवीसशे एकवीस एक एकवीस दोन एकवीस पाच एकवीस दस अकरा वीस एकवीस तीस एकतीस पचास एक्कावन्न साठ एकसष्ट सत्तर एकवीसशे सत्तर रुपये तीन केटी.
एकावन्न, शहात्तर, एक्क्याऐंशी, एकवीसशे, दोन, वीस, तीस, पचास करतात, साठ, सत्तर.
पन्नास करा ना.
किती पन्नास?
आता माल पाहून करा तुम्ही.
बावीस पन्नास का?
हा.
बावीसशे पन्नास रुपये.
हा.
किती झाले?
बावीस पन्नास तेवीसशे रुपये डायरेक्ट.
ए, तेवीसशे करा डायरेक्ट. आयला आपलं भरोसा आणला त्यांनी.
उद्या याच्यापेक्षा भारी.
करा.
तेवीस अकरा बारा तेरा पंधरा वीस एकवीस पंचवीस सव्वीस तीस तेवीसशे तीस रुपये एकतीस पस्तीस तेवीसशे पस्तीस रुपये तीन बावीस बारा बावीस पंधरा सोळा वीस एकवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस पस्तीस
तेरा, वीस, पच्चीस, पस्तीस, पंधरा करा, करा, वीस, तीस, पस्तीस,
छत्तीस चाळीस एक्केचाळीस पन्नास बावीसशे पन्नास रुपये तीन
चाळीस, पन्नास, साठ, सत्तर,
साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी बावीसशे रुपये बावीसशे एक बावीस अकरा बावीस बारा पंधरा बावीसशे पंधरा रुपये तीन
ऐंशी, बावीसशे करा, अकरा, पंधरा,
शहात्तर.
शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद बावीसशे रुपये बावीस एक बावीस दोन बावीस तीन बावीस पाच बावीस सहा
बावीसशे, पाच, देऊन टाका.
बावीसशे सहा रुपये तीन पीटी
सात रुपये,
बावीस सात बावीस आठ बावीस दहा बावीस अकरा बावीस पंधरा बावीस सोळा बावीस वीस बावीस एकवीस बावीस पंचवीस बावीसशे पंचवीस रुपये बावीस सव्वीस तीस बावीस एकतीस पस्तीस बावीस छत्तीस चाळीस एक्केचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस बावीसशे शेहेचाळीस रुपये तीन पीटी.
दस, पंधरा, चौवन्न,
एक्कावन्न, बावन्न,
बावन्न,
साठ,
साठ, एकसष्ट,
एकसष्ट,
सत्तर,
सत्तर, एकाहत्तर,
एकाहत्तर,
ऐंशी, नव्वद,
ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, नव्याण्णव, तेवीसशे रुपये.
नव्याण्णव, एक,
तेवीसशे एक, तेवीस दोन, तेवीस पाच,
पाच,
सहा.
तेवीस सहा, तेवीसशे सहा रुपये. तीन पीटी आपलं आहे.
अरे सारखा आहे ना?
बावीस पन्नास, एक्कावन्न,
एकावन्न,
पंचावन्न,
पंचावन्न, साठ, एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव,
साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव. काय क्वालिटी बाकी? सत्त्याण्णव,
सत्त्याण्णव, नव्याण्णव, तेवीसशे, तेवीसशे एक, तेवीसशे एक रुपया.
तेवीसशे.
तीन पीटी पाच का? बावीस पन्नास.
रिपीट घ्या भाऊ.
हम्म
रिपीट.
चला रिपीट.
थोडं सॅम्पल.
बावीस अकरा, बारा,
बारा,
पंधरा,
पंधरा, सोळा,
सोळा,
वीस,
वीस, एकवीस,
वीस,
पच्चीस, सत्तावीस,
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीस,
तीस,
एकतीस, छत्तीस,
एकतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बावीस एक्केचाळीस तीन पीटी.
बावन्न,
बावन्न, त्रेपन्न, साठ, एकसष्ट, एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याण्णव, ब्याण्णव, नव्याण्णव, बावीस अकरा, बारा, तेरा,
साठ, एकाहत्तर, एक्क्याण्णव, नव्याण्णव, तेरा,
चौदा,
चौदा, पंधरा, वीस करू
पंधरा.
पंधरा.
पंधरा रुपये. बावीस पंधरा.